हळदी फिटली नाही आणि मेहंदीही मिटली नाही, तोवरच जवान निघाला देशाच्या सेवेला. बॉर्डर चित्रपटाची आठवण. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील जवान मनोज पाटील यांनी नवविवाहित असतानाही देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. अवघ्या 2 दिवसापूर्वी विवाहबंधनात अडकलेल्या मनोज पाटील यांनी गुरुवारी आपल्या कर्तव्यासाठी सीमेवर रवाना झाले. त्यांच्या या निर्णयामुळे कुटुंबासह गावकऱ्यांमध्ये अभिमानाची भावना आहे.
आता काय सांगाल, आज जवान जे आहेत अवघ्या 2 दिवसाच्या लग्नानंतर पुन्हा देशसेवेसाठी हजर होण्यासाठी जात आहेत.
पाचोरा तालुक्यातील आमचा जवान जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, याचं कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं जे झालं, तर आता युद्ध सदृश परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदीही मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असताना आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळं ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्यांच्या आई वडील वगैरे त्यांना प्राऊडफुल होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच आम्ही चिंततो की असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये, असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण. आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हद पेटली नाही आणि मेहंदी मिटली नाही हा असं जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावात उत्तर महाराष्ट्राला अभिमानाचा क्षण आहे.
ताई, काय सांगणार, आज तुमच्या घरी सत्यनारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहेत तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
काय सांगणार अजून?
काहीच नाही.
काय सांगणार, या ठिकाणी आपल्या चिरंजीवचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि आता तो ड्युटी लगेच जॉईन करत आहे.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातो आहे, सेवा करतो आहे, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.
बस.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां.
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतला आहे पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा त्याचं?
5 मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.